का बरं घरी जा बोलले मारा.
मला सापडली इथं गाडीवर.
तू द्या शिस्ती सांगितलं, दे पर्स माझी, नाही तर मग बघ. आले आहे लाडूचे पार्सल, हे बघा. <laughs> अय्या पडली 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 पडली, ए इकडे म्हणून मला घे. तर आम्ही आलो आहे, हे बघा. शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? लाडो आहे ना 15 दिवसापासून आहे ना बोलायला लागली लाडू, आणि खूप हळू बोलती, हो की नाही? हो, पण तिला बोलता येतं हा, आता येतं ना बोलता? हो, आणि खूप छान बोलते लाडो, खूप छान बोलती. हो, मम्मीला म्हणती मम्मी I love you, है ना? बोल,
I love you, mommy.
I love you too mummy. आणि तर काल विराज गेला आणि आजचा हा दुसरा दिवस. तर काल रात्रभर मला झोपच नाही आली आणि 100% विराजला पण तिकडे झोप नसणार आलेली. पण आता शाळा आहे, 10वीचं वर्ष आहे नाही का, माणसाने कष्ट केल्याशिवाय फळ नाही म्हणतात ना, तसं आहे. आता वर्षभर त्याला त्रास काढायचाच आहे. हॉस्टेल काय चांगलं असतं का? नाही. पण काय आता वर्षभर तर राहावंच लागेल इथे, या घरात नाही ठेवू शकत. प्रत्येकाचे काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, ते सगळे सांगण्यासारखे नसतात, हो की नाही? तर चला मग आजचा दिवस. आता आमच्या इथे ना जाणता राजा मैदान आहे, तिथे खूप सुंदर असा मेळा आलेला आहे आणि सर्वजण जाऊन आलेत आमच्या इकडचे. तर म्हटले नक्की जा, खूप छान आहे. आणि तिथे असा एक खूप मोठा फिश टँक बनवलेला आहे, त्या फिश टँकमधनं ती एंट्री आहे. तर मी जाणार आहे आज, लाडूला पण घेऊन जाणार आहे, कारण लाडूला थोडंसं छान वाटतं, पाळणे वगैरे बसवले मुलांना छान वाटतं, मुलं एन्जॉय करतात लहान मुलं. तर विचार केला की आज जाऊया, लाडूला घेऊन जाऊया, थोडंसं लाडूला खेळून आणूया तिकडे, कारण की आता 2 दिवसांनी माझ्या मुलाची तारीख आहे आणि तारीख झाली तर मी अर्जंट तिकीट काढून मी निघून जाऊ शकते. तर मग त्याच्यामुळे म्हटलं आज आपण जाऊन येऊया. तर चला, जर सिंपल असा नाश्ता हवा असेल तर माझ्या आईची ही रेसिपी झटकेपट तुम्हाला मी दाखवते आज. त्यासाठी घेतले आहे मीठ, मिरची पावडर, हळद आणि हे काय गाई कांदा मसाला ना, हा कांदा मसाला आहे अंबारी, आणि थोडासा लसूण घ्यायचा आहे, हे बघा. आणि हे रोज सकाळी आमच्या दादांसाठी बनते, आमचे दादा रोज सकाळी हेच नाश्ता करतात. तर हे काय आहे तुम्ही बघा, आणि खूप सिंपल आहे, काही लागत नाही त्याला, फक्त आता मोहरी टाकली आहे आणि लसूण टाकला आहे.
थोडेसे जिरे टाकायचे आहे. तर आता हे बघा टाकणार आहे मसाले. थोडंसं लसूण लाल होऊन द्यायचं आहे, त्यात टाकायचं आहे मसाले. हे मसाले सांगितले मी तुम्हाला, मिरची पावडर, हळद पावडर, कांदा मसाला आणि मीठ. झाले बघ ना, जळतंय, टाक. मसाले टाकून लगेच पाणी टाकायचं आहे, नाही तर मग मसाले जळून जातील. आणि आता पुढे बघा काय करते आई. तर हे बघा अशा पोळ्या करून आई आता याच्यामध्ये टाकणार आहेत. याला म्हणतात चिकुल्या. <laughs> झटकीपट चिकुल्या. 10 ते 15 मिनटं चांगलं उकळून द्यायचं आहे. तर हे बघा किती टेस्टी चिकुल्या झाल्या, बघितलं ना. 15-20 मिनटं उकळून द्यायचे चांगल्या. हे बघा किती सिंपल आणि छान बनवल्यात आईने. निघाला आहे स्कूलला.
बाय.
बाय. काय बाळा, बाय बाय. नाही आलं बघ शाळेतून आला. अय्या काय झालं तुला आता? हे बघा प्रणय येतो बरोबर 12:30 वाजता शाळेतून आणि श्रवण जातो 12:30ला शाळेत, हो की नाही? श्रवण गेला का प्रणय घरी येतो, <laughs> दोघांची भेट होत नाही का रे? <laughs> या जेवायला, मी बसली आहे जेवायला. हे बघा, आणि आज मी एकटीच बसली आहे जेवायला. तर मी करते ड्रेसला इस्त्री माझी, आणि हा ड्रेस माझा इथंच ठेवलेला होता. हे बघा, मी हा काही घेऊन जात नाही माझ्या घरी, खूप ड्रेस आहेत माझे असे इथे. म्हटलं चला आता एक एक सगळे वापरून टाकूया. खूप सारे जुने कपडे आहे ना, ते वरती कपाटामध्ये ठेवलेले आहेत, ते मी काहीच घेऊन जात नाही. आणि मग इथे राहिले ना मग असं उपयोगी पडतात घालायला. तर आता मी हा ड्रेस वेअर करते आणि आता आपण जाऊया तिकडे मेळ्यामध्ये. लाडूला झोपवलं होतं मी दुपारी. तर आता संध्याकाळचे वाजले आहे 6. तर मग आता श्रवण नाही आला शाळेत ना, श्रवणची वाट बघतोय आम्ही, कारण त्याला जर सोडून गेले तर तो खूप रडणार, त्याच्यामुळे श्रवण आल्याशिवाय आम्ही काही जाणार नाही. <laughs> तर आता बघू श्रवण येतो 6 वाजेपर्यंत, तो आला का मग निघूया. चला. हा तिला उठवतोय फिरायला जायचं म्हणून, ती काही उठतच नाहीये. <laughs>
उठलेली पण बाहेरच नाही येते.
लाडू उठ ना, जायचं आपल्याला फिरायला. बाळा दूध पिऊन घे, चल आपल्याला जायचंय ना, चल बाळा. आला आला श्रवण आला, श्रवण आला. श्रवण चल जायचंय आपल्याला. हा घरात तर ये सांगते. इकडे बघा लाडू झाली आहे रेडी. हे बघा हाय. इकडे पण मी झाली आहे रेडी आणि घातला आहे हा ड्रेस मी बघा. <laughs> तर चला मग जाऊया आता आपण. तर हे बघा आता आम्ही निघालो आहे आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो रिक्षामध्ये <laughs> आणि हा पुढे बसलाय. किती गर्दी आहे आज. लाडो कुठे चालली? लाडो कुठे चालली? लाडो अरे बापरे, गाडी केवढी गाडी आहे. हो अच्छा. <laughs> ते बघा आम्ही पोहोचलो आहे. बाहेरच किती मोठा फिश डिझाईन केलेला आहे बाहेर. हे बघा. तर आम्ही आलो आहे. हे बघा फिश टँक. ह्या मेळाची जी एंट्री आहे ना ही फिश टँक मधनच आहे डायरेक्ट. तर चला आपण बघूया. चला तिकीट घेऊया. तिकीट इकडे आहे ना. तर एंट्री फीज आहे 100 रुपये, ओनली फिश टँक. हे बघा. तर आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. चलो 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 चला चला चला, हात पकडा आता, हात पकडायचा हा आतमध्ये. ओ तर आता आम्ही आलो आहे आतमध्ये. चला. हा हे बघा. Wow, black colour.
माझे
इथे बघा हा खूपच मोठा आहे. हे बघा दाखवतो. हे बघा ना, हे कसले मोठे मोठे ठेवले तिकडे या साईडला. तर आता इकडे काय बघूया चला. ओ <laughs> इकडे सगळे शॉप आहे. इथे सगळे चप्पल्स आहे.
घेऊ नका हाय.
काय झालं बाळा? किती खुश होती बघ ना ती, किती खुश होती, <laughs> किती खुश होती लाडो. हा बाळा, मी तुला बसवणार आहे.
तू ते खायचं का?
हा, त्या साईडला सेल्फी कॅमेरा आहे, तिथे आपण लाडूला डान्स करायला जाऊया. चला. लाडू डान्स करते. तर तिकीट घेतले आहे आणि आता आपण लाडूला बसूया बोटमध्ये. लाडू आणि प्रणय. लाडू खूप छोटी आहे ना. पकड के बेटा, पकडून बस लाडू, पकड के बैठ ना बेटा. हात नको सोडू हा बाळा. ओ ओ, याला तिच्या जवळ पाठवा ना त्याला, तिच्या जवळ पाठवा ना त्याला.
ए प्रणय, ऐक ना तू.
प्रणय, लाडू जवळ जा, लाडू जवळ. लाडू, <laughs> हे बघा इकडे प्रणय. माये प्रणय,
जा, त्यांना सांगा, सांगा त्यांना का.
प्रणय तू जरा जास्तच मोठा झाला त्याच्यामध्ये. अरे उलट होईल, तसं करू नका, उलट होईल. ए लाडू, एकटी एकटी तिकडे जा, तिकडे जा, लाडू जवळ जा. असं असतं ना, लहानपणी मुलांना सगळ्या गोष्टी खेळवल्या पाहिजेत आपण, हो की नाही? मग त्यांनाही तेवढंच एन्जॉय होतं मुलांना. आणि मी प्रत्येक ठिकाणी काही जरी आलं ना, मी लाडूला घेऊन जाते खेळायला. नाहीतर मग काय होतं ना, मुलांना खेळायला सोडलं पाहिजे. नाहीतर मग आजकालची मुलं काय ना, सारखं मोबाईल घेऊन बसतात, सारखं मोबाईल, गेम गेम. त्यापेक्षा असं मला असं आवडतं की फिरायला मुलांना घेऊन गेलेलं मला फार आवडतं. त्यामुळे मी तिला कुठेही काही आलं ना, तिला घेऊन जाते, तिला खेळवते. पाऊस आल्यावर पावसात खेळवते. प्रत्येक गोष्ट मी माझ्या मुलीला करते असते. का का तर तिने मोबाईलपासून लांब राहिलं पाहिजे, हो की नाही?
अरे वा वा वा.
चलो चलो चल, आपला व्हिडिओ व्हिडिओ ऑन कर. चल ये. तू नको जाऊ याच्यामध्ये.
मी जाऊ?
हे काय, हे बघा श्रवण पण चाललंय. श्रवण हळूहळू उड्या मार. <laughs> अय्या पडली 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 पडली. ए इकडे, म्हणून म्हणलं श्रवण हळूच जा. ये उचल उचल तिला उचल. लाडू इकडे ये, इकडे. पडली ग. ये लाडू. श्रवण, हे बघा लाडू किती एन्जॉय करते बघा.
हे बघा मस्ती बघा दोघांची मस्ती. हे बघा कशी दोघं मस्ती करताय. लाडू ऐकत नाही, परत जायचं म्हणते.
मोबाईल नाही ना, पण मी कसं मारणार?
ते बघा लाडूला मी याच्यामध्ये बसवलंय बघा. इधर से घुमा देना, ज्यादा दूर नहीं जाना. लाडो, अरे वो टूट गया भैया. ओ भैया, हँडल तुटलं तिच्या हातामध्ये आलं. तुटलं तुटलं का?
पैसा कर दो ना, पैसा नहीं है, ऑनलाइन ही है, ऑनलाइन ही है।
हा हा.
वो ऐसे मार देना जैसे अभी मारे थे।
तर हे बघा लाडू आता बसली आहे झुल्यामध्ये. हो? मला ह्याची पण भीती वाटते आणि मला याची पण भीती वाटते.
याची काही भीती नाही.
नाही बाबा, मी कशातच नाही बसू शकत.
फास्ट मध्ये मला पण जगायचंय, मग तुम्हाला बसायचंय.
मला जगायचंय बाबा, मला मला मरायचं नाहीये. <laughs> बहुतेक ठिकाणी हादसे होतात. हे पडतं माहिती आहे ना तुम्हाला? हे एवढं वरती आहे. एका ठिकाणी युट्यूबला बघितलंय मी, एक पाळणं सटकून पडलेलं. मला फार भीती वाटते बसायला. मी कधीच नाही बसणार याच्यामध्ये. तर या दोघांना इकडे बंदूक खेळायची आहे, बलून फोडायचे. तर चला जाऊया. काय बघूया ना रिंगचं.
बोलो।
कितना है?
50 कितने?
50 रुपये में क्या है?
6 नहीं, रियल मिलेगा बेटा।
नकली नोट आहे.
ये हमारा गला है, इसमें से देगा। ये 100 रुपये पे ऐसा पूरा गिरना मांगता है।
हा ठीक आहे.
अच्छा, उसमें जाएगा तो कितना?
100 रुपये।
100 रुपये.
ये पूरा गिर गया आपका 100 रुपये।
हाँ,
हाँ,
कितना? 50 रुपये में कितना देंगे? कितना कितना मिलेगा ये?
6 गेम खेलोगे आप, 6 बार डालना है।
6 गेम, 6 बार डालना है. 500 का नोट किधर है?
500 का लिए है ना, 6 रिंग का 100 रुपये एंट्री।
500 का नोट है क्या यहाँ पे?
नहीं है,
नहीं है. क्यों नहीं है फिर? तो 500 का दीजिए, 50 रुपए का निकालेंगे, फायदा क्या है मेरे को?
खेलते नहीं दीदी, आप खेलोगे
हाँ, यहाँ पे तुम 500 का नोट रखो ना फिर.
तो दूसरा जन खेलेगा नहीं।
50-100च्या नोट ठेवले तरी 50-100च्या, मग मला 500ची नोट काढायची ना.
क्यों दूसरे नहीं खेलते, आप खेलोगे और कोई।
<laughs> 100 रुपये रे इधर. ए थांब बाळा, थांब थांब लाडू थांब. अय्या दे तर.
हा तुम्ही हा एक खेळ. मी लास्ट खेळला.
नाही टाकलं. थांब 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 थांब.
मी हे दोन खेळा तुम्ही, हे दोन आम्ही.
अय्या गेली होती आता.
हे दोन आम्ही.
ओ या रिंगा बारीक आहे, मला असं वाटतं त्याचे ते ठोकळे लय मोठे आहे बरं का. हे उल्लू बनवते आपल्याला हे लोक.
बोलिए
<laughs> एक मिनिट.
फर्नांडिस
गेली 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 गेली. <laughs> अरे अरे अरे,
हे दोन आम्ही खेळलो नाही. आज तू लाडो आहे.
बोलो फर्नांडिस।
अजून एक चान्स आहे. हा, दोन चान्स आहे अजून, थांबा.
काका नाही.
अय्यो.
आम्हाला घेऊन द्या ना हे दोन.
चला.
हा, एक.
आता दोन राहिले, एक श्रवण टाकल, एक प्रणय टाक. थांब थांब, हा टाक टाक श्रवण. ए थांब बाळा, थांब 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 थांब. फेल गेलं, एकच राहिले. प्रणय पैसे काढ. अरे गेले पैसे.
किती रुपये?
50 रुपये गेले.
जाऊन द्या.
तर एका बॉलमध्ये हे पूर्ण 5 ग्लास पडले पाहिजे. लाडो ग्लास पाडून दे सगळे, जा.
जाऊ, ऐसा हात से पूरा गिरा दो.
100 रुपयामध्ये 3 चान्स आहे का बघू, थांब.
आगे.
<laughs> नाही नाही पडतच नाही ते, एक राहणारच. चला. हा, अरे वा वा. ए तू येल्लो कलरचा फोड, येल्लो कलरचा. प्रणय हा रुके बेटा. Pranay yellow colour, yellow colour. अरे वा वा वा. हा
चला माझी
नाही, येल्लो कलर, येल्लो कलर. हा
येल्लो येल्लो. ओ मारला काय?
तर आता आम्ही निघालो आहे घरी. चला मग. लाडून रस्त्याने अजिबात चालत नाही, त्यामुळे आता रिक्षा केली आहे आणि आता घरी निघालो आहे. हे बघा, अजिबात चालत नाही रस्त्याने, गाड्या येतात आणि पळते आणि हात धरत नाही. पहिली गोष्ट तिला हात धरायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी रिक्षा केली आणि आता घरी निघालो आहे. आणि यांना मुलांना पाणीपुरी खायची आहे, तर मध्ये त्यांना मी पाणीपुरी खाऊ घालते पोरांना.
50 15.
तर आलो आहे इथे पाणीपुरी खायला. पोरांना खूप जिद्द केली पोरांनी. चला मग आता काय घ्यायचं तुम्हाला? पाणीपुरी खा ना, घे मग.
मी दाबेली घेतो.
तर प्रणयने घेतली आहे कच्ची दाबेली आणि आम्ही ऑर्डर केली आहे पाणीपुरी.
या खायला.
<laughs> हा तुला पण करू? अच्छा अगं बाई, तू बोल त्यांना मग पाणीपुरी खायला या, बोल या खायला बोल. घे श्रवण. हां तर आता घरी निघालो आहे. मस्त होते पाणीपुरी. हे बघा लाडू इकडे खेळतीये, मोबाईल बघतीये. आल्या आल्या मोबाईल घेतला लाडूने, बघितलं का? आणि हा याचं जेवण झालं आत्ताच आणि बसला आहे. पर्स सोड माझी, पर्स सोड, पर्स या.
आई उद्या परत उद्या या जेवायला तुम्ही सगळे.
ए मस्करी नाही आवडत मला.
उद्या आपण आणू. उद्या शुक्रवार आहे.
म्हणजे माझी पर्स घ्यायची, माझ्या पैसे लोकांना जेवायला तू बोलवतो, तुझ्या पैशाने बोलव की.
आलं ना माल माझ्याकडे.
गपचूप द्या पर्स माझी, तशीच ती सांगते पर्स दे माझी.
हो तुम्ही या उद्या सगळे जेवायला, आपण मस्त कोशिंबीर, मटन, चिकन सगळं बनवू, बिर्याणी बिर्याणी.
हा का? थोबड अशी काना काढ.
आपल्याकडे आलेलं आहे माल मॅडमचा.
हा का?
चला तुम्ही.
तुटली ना भरून घेईन मी तुझ्याकडनं.
मी दिले याच्यातून पैसे नवे नवे घेऊन याच्यातून देईन.
हा
तुम्ही सगळे या उद्या जेवायला, आपण 5 एक किलो मटण आणू, मस्त सुक्क बिक्क
स्वतःच्या पैशाने खाऊ घाल, तुझ्या पैशाने खाऊ घाल.
कोशिंबीर बनवू मस्त.
चल माझे माझे पर्स नाही हात लावायचे. उठ दे बरं, तू द्या शिस्ती सांगितलं, दे पर्स माझी, नाही तर मग बघ.
मला सापडली इथं गादीवर. हो तुम्ही जेवायला हड्डी पटापट कमेंट करा, सांगा पटापट मला.
त्याला ती शोभत नाही ना, पर्स घेतलेली शोभते का माणसांना? नाही शोभत ना.
नाही नाही, मी अशी घालून फिरेन, मला काय
दे ना आता, कशाला किती मस्करी करतो.
मटण आलं गेलं परत म्हणतो पैसे दिले ना असे <laughs>
ए उचकायची नाही हा
नाही ते मटण आणायला गेलो उचकन चाकत मी.
पर्स, उचकायची नाही.
तू झोपेत येतच मी बाकुडा कापायला लागेल.
त्याला मटन चिकन अंडे बस एवढंच लागते याला बस.
तब्येत पाहिली ना आपली कशी आहे, खाऊ खाऊ मग या तुम्ही सगळे या जेवायला या बरं का नक्की.
ते बघ मी आई दादाला बोलू का वरतून? दादाला बोलू का वरतून?
दादाला ना बोल बाई, घेऊन टाक.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, मी शनिवारी पाठवते मग.
निबडे कोण आहे निबडे?
हां हां ठीक आहे. हां हां जेवण कर. हां हां बरं
होय होय, फिर तेरे से तो प्रो ही हूँ मैं.
ठीक आहे, चालेल बाळा.
नूबड़े काय के शेमड़े खेलते तुझे आता क्या?
चा फोन आला मला की मम्मी स्कूलमध्ये आधार कार्ड अपडेट करायला सांगितलं आहे आणि विराजचा आधार कार्ड ना ते 7-8 वर्षापूर्वीचा आहे आणि त्याच्यावर त्याचा लहानपणीचा फोटो आहे. तर त्यासाठी तुला आधार कार्ड त्याला, कारण की 10वीला असल्यामुळे ते आधार कार्ड अपडेट करून द्यायलाच लागेल, तो बोलला, तसं चालणारच नाही. तर म्हटलं ठीक आहे चालेल, शनिवारी आपण त्याला घेऊन येऊया, तर काय होतं बघूया. चला तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की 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 कमेंट करून सांगा आणि आवडला तर शेअर करायला विसरू नका. हां, आणि शेअर कसं करायचा सांगितले ना तुम्हाला विराजनी, हां धपाधप शेअर करायचा, हो की नाही? हां चला बाय बाय बाय. तू.